नमस्कार. शरद पोंक्षे मराठी कलाकार असे म्हणतात, हिंदूंनो तुमच्या घरात येणारे जे मुसलमान कार्पेंटर आहेत, प्लंबर आहेत, वायरमन आहेत, ते तुम्ही त्यांना न बोलवता तुम्ही हिंदूंना बोलवा. अहो पोक्षे साहेब, मुळात ह्या गोष्टी जर काही चुकत असेल, जर काही ह्या देशामध्ये काही चुकीचं घडत असेल तर ते सरकारचं काम आहे, जनतेचं नाही. आणि तुम्ही पुढे असे म्हणतात की हिंदू केव्हा जागा होईल? हिंदू जागा होणार नाही, ती त्याची प्रवृत्ती नाही. त्याच्या रक्तामध्ये सनातनी रक्त असल्यामुळे तो नेहमी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणार आहे, हा त्याचा गुण आहे. पण या देशामध्ये तो दु दुर्गुण ठरलेला आहे. तेव्हा जे काही फाळणीपासून आजपर्यंत जेही काही एका समाजाने हे सगळं घडून आणलं, त्या समाजाला ठिकाणावर आणायचं काम सरकारचं आहे. सरकारने असे कायदे करायला हवेत की हा समाज निमूटपणे ह्या देशामध्ये कुठलेही दुफळी निर्माण न करता, कुठल्याही जिहादी गोष्टी तयार न करता तो ह्या समाजामध्ये मिसळून राहील आणि तो काही गडबड करणार नाही. त्यासाठी सरकारने कायदे करायला हवेत. <clears throat> मुळात पाकिस्तानमध्ये की मुसलमानाशिवाय कुणीही पंतप्रधान, कुणीही राष्ट्रपती, कुणीही सेना अध्यक्ष होणार नाही असा जर त्यांनी कायदा केला असेल किंवा वेगवेगळ्या देशामध्ये, मुसलमान देशामध्ये काही काही देशांनी हुकुमशाही आणलेली आहे, काही देशामध्ये राजेशाही आहे आणि त्यांनी त्यांच्या धर्माचं पालन करण्यासाठी जो शरिया का कायदा आहे तो लागू केलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या देशामध्ये तुमचा समाज व्यवस्थित राहावा, अल्पसंख्याकांचे लाड होऊ नये आणि त्या लोकांनी पुन्हा पुन्हा या देशाची फाळणी करू नये यासाठी जे कडक निर्बंध हवेत, यासाठी जे कडक कायदे हवेत, मग ते कायदे तीन तलाकमध्ये जसं तुम्ही दुरुस्ती केली त्याच पद्धतीने तुम्ही जे चार विवाह आहेत, बहुविवाह, ही पद्धत बंद केली पाहिजे. अधिक मुलं जन्माला घालण्यासाठी काही कायदा करायला हवा आणि जोही देशविरोधी नारा देत असेल त्याच्यासाठी सुद्धा काही बंधनं हवीत. ह्या गोष्टी तुम्ही करू शकता, पण ते तुम्हाला करायचं नाही. फक्त मतासाठी ह्या सगळ्या गोष्टी बोलत राहायच्या आणि सरकार नेहमी नेहमी दुफळी निर्माण करतं आणि मुसलमानांची भीती दाखवून हिंदूंच्या बा बाजूला उभं राहण्याचा प्रयत्न करतं. ही गोष्ट चांगली आहे, पण मुळात मुसलमानांची भीती का घालायची आणि हिंदूंना ते भीती का दाखवायची? त्यापेक्षा जे असे कायदे असतील जे हे देश तोडण्यासाठी अनुकूल असतील, ह्या देशातल्या बहुसंख्य समाजाला जे ज्या कायद्यामुळे त्रास होत असेल ते सगळे कायदे काढा. जसं तुम्ही वक्फ बोर्डामध्ये दुरुस्ती केली त्याच पद्धतीने समान नागरिक आणा आणि बहुविवाह खत्म करा. दोन मुलांचं बंधन घाला किंवा तीन मुलांचं घाला आणि हा विषय एकदा संपून टाका. पण तुम्हाला संपवायचं नाही, पुन्हा पुन्हा राजकारणासाठी या गोष्टी वापरायच्या आहेत. तेव्हा सामा सामान्य माणसाला नेहमी दोष देण्यापेक्षा या सरकारच्या अधिकारामध्ये ह्या गोष्टी जाय व्हायला हव्यात. नमस्कार.